सोबत काही शिवसैनिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आज बाबाजी शेठ काळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तुम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होतात, काय भावना होत्या, काय सांगा?
आत्ता विधानसभेच्या निवडणुका चालू असताना तिकीट महाविकास आघाडीमध्ये कोणत्या पक्षाला जाईल ही उत्सुकता जनतेमध्ये होती आणि काल संध्याकाळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं श्री बाबाजी रामचंद्र काळे यांना अधिकृत ए बी फॉर्म म्हणून ती ए बी फॉर्म मिळाला आणि तिकीट मिळालं. आणि आज सणासुदीचे दिवस असतानासुद्धा सर्व जनता, सर्व शिवसैनिक, महाविकास आघाडी, शरदचंद्र पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व नेतेगण आणि दिवाळीचा सण असूनही स मोठ्या प्रमाणात उत्साहाने त्यांचा फॉर्म भरला आहे. भविष्यकाळामध्ये त्यांना विजयाची संधी आहे, अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर आपण देखील उपस्थित होतात, काय भावना आहे आज बाबाजी शेठ यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला?
आज खरं पाहिलं तर एक वारकरी संप्रदायाचा आमदार होतोय, हेच भावना खूप आनंद देणारी आहे.
तुमचं गाव कोणतं?
गाव बहुळ, वाडेकर, मोहन वाडेकर.
बहुळ. काय विकास कामं झालेत, काय प्रलंबित आहेत प्रश्न?
भरपूर काम आहेत, अशी यादी वाचायला गेलं तर भरपूर आहे. आज चाकण शिक्रापूर रोड आहे, असे अनेक रस्ते आहेत.
उद्घाटन
हो, भरपूर झाले.
आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय, तुम्ही सगळेजण उपस्थित होते. बाबाजी शेठ काळे यांच्या समर्थनार्थ तुम्ही रॅलीमध्ये देखील सहभागी झालेला होतात. कसा उत्साह होता काय?
उत्साह भरपूर होता, लोकांचा प्रतिसाद भरपूर होता. आमचे प्रश्न असे आहेत, विद्यमान आमदारांच्या ते त्यांच्यासाठी आमची शेत जमीन गेली एक अठ्ठावीस वर्ष झालं, अजूनपर्यंत आमच्यासाठी आमदारांनी एकदा पण प्रयत्न केला नाही. त्याच्यामुळं आम्ही हा निर्णय घेतला. आम्ही पूर्ण ताकदीनिशी बाबाशेठ काळेंच्या मागं उभे राहणार.
बाबाजी शेठ काळे यांच्याच पाठीमागे का उभे राहणार, असं काय त्यांच्यामध्ये आहे की तुम्ही त्यांना सपोर्ट करणार आहे?
सपोर्ट करायला माणूस चांगला आहे, सर्वांना सामावून घेणार आहे, गोरगरीब जनतेसाठी माणूस एकदम एक नंबर आहे.
असा माणूस आहे की साधा आणि सिंपल. त्यांनी पूर्व ते पश्चिम पट्ट्यापर्यंत भरपूर अशी कामं केलेली आहेत. दरबार गावामध्ये शेड वगैरे, आपले घाट वगैरे किंवा दुसरी कामं अनेक भरपूर त्यांनी केलेली आहेत. म्हणून बाबाशेठ हे चांगल्यापैकी तालुक्याला लाभतील असा आमचा सगळ्यांचा शिवसेनेचा विषय आहे.
आणखी काही कार्यकर्ते आपण बातचीत करूयात. आज खरं तर उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तुमच्यासारखे तरुण भरपूर उपस्थित होते.
काय पुढचं विजन असणार आहे कार्यकर्त्यांचं?
आणि निश्चितच आज बाबाजी शेठ काळे यांनी अर्ज भरला आणि अत्यंत मोठ्या प्रमाणावरती लोकसंख्या जर आपण पाहिली तर मोठ्या प्रमाणावरती गर्दी होती आणि ही सगळी गर्दी गर्दी त्यांच्यावरती मनापासून प्रेम करणारी जी माणसं होती त्यांची गर्दी होती. आणि निश्चितपणाने एक सक्षम, चांगला आणि एक माळकरी उमेदवार या तालुक्यासाठी जर निवडून भविष्यात निवडून आला तर निश्चितपणाने अनेक प्रकारची चांगली विकास कामे करू शकतील आणि ते निश्चित करतील असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे आज ठिकाणी आज पाहताय आपण एवढी जी गर्दी झाली ती त्यांच्यावरती नितांत प्रेम करणारी ही गर्दी आहे आणि निश्चितच याचा मतदानरूपी ते त्यांना आशीर्वाद देतील आणि ते भविष्यात निवडून येऊन चांगला विकास काम करतील.
खरं तर लोकप्रतिनिधी आपण आपल्या विकासासाठी, जनतेच्या सेवेसाठी आपण निवडून देतो. जर बाबाजी शेठ काळे आमदार झाले तर त्यांच्याकडून तुमची काय अपेक्षा असेल?
तसं जर पाहिलं तर जगातील सर्वात मोठी एम I D C ही चाकण नगरीमध्ये आहे आणि ते आमच्या खेड तालुक्यात आहे. तर इथे जर पाहिलं तर अनेक तरुण, सुशिक्षित तरुण हे बेरोजगार आहे, त्यांना नोकरी नाही. कंपनीच्या गेटवरती गेलं तर स्थानिक असल्यामुळे त्यांना नोकऱ्या मिळत नाही. परप्रांतीयांचा भरमसाठ लोंढा या ठिकाणी येऊन काम करतो, परंतु स्थानिकांना अजिबात नोकरी नाही. त्यामुळे स्थानिकांच्या जमिनी एम I D सीत गेल्या, त्यांनासुद्धा नोकऱ्या नाही. प्रचंड प्रमाणात बेरोजगारी, त्यामुळे असंख्य तरुण बेरोजगारीच्या विखेत अडकल्यानं अनेक प्रकारचे इतर उद्योगसुद्धा या ठिकाणी उभारून त्यांना रोजगारीचे साधन निर्माण होत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात बाबाजी काळेंकडून आम्हाला चा चा म्हणजे विकास विकासाच्या बाबतीत जर विचारायचं झालं तर स्थानिक मुलांना चांगला रोजगार मिळाला पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. आणि या ठिकाणी त्यांनी आधीच जाहीर केलं आहे की या ठिकाणी मेडिकलचं कॉलेज ते उभारणार आहे. येथून ह्या तालुक्यातला कोणता पण विद्यार्थी मेडिकलसाठी बाहेर जाणार नाही. याच तालुक्यामध्ये मेडिकलचं कॉलेज उभारून ते या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी अत्यंत एक चांगला उपक्रम त्यांनी घोषित केला आहे. त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. असेच.
मंडळी, अपडेट असतो कुठे काय चालू आहे, कुठे काय नाही आहे. तर दिलीप मोहिते पाटील यांची एक मुलाखत आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की विरोधकांनी किती शपथा घेऊ द्या, त्या शपथेला ते किती खरे उतरतात हे मला चांगलं माहिती आहे. काय बोल बोलायला याच्यावर? आणि तुम्ही ते
शंभर टक्के विरुद्ध सगळे म- हे मान्य करणारे, यांनी पाळलेले आहे आणि हे शंभर टक्के खरं करणारे सगळे विकास अधिकारी.
पण दिलीप मोहिते पाटील असं सुद्धा म्हणतात की माझ्यावर बिनबुडाचे आरोप केले जातात आणि ठीक आहे माझ्याकडून बाजार समिती गेली, पण याच्या आधी गेलेली ती कशी परत आणायची हे मला चांगलं माहिती आहे. मी त्याच्यात मुरलेलो आहे, एवढे दोन महिने जाऊ द्या, पुन्हा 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 ती येतो मी तुमच्याकडे तुमच्याकडे येतो, पुन्हा दोन महिन्यात बाजार समिती आमच्याकडे असेल असा त्यांनी विश्वास व्यक्त केलाय.
हे शक्य होणार नाही आता गोष्ट ही. हे आता हे सगळी महाविकास आघाडी ही एकजुटीने राहणार आहे ह्या पाच वर्षामध्ये.
पण जर ह्या विधानसभेची निवडणूक शेवटी निवडणूक आहे, यश अपयश ही पुढची गोष्ट आहे. मतदारांचा जे काही तुम्ही कार्यकर्ते आहात बाबाजी शेठ काळे यांचे किंवा शिवसेनेचे, तुमची काय भूमिका असेल या सगळ्या प्रकरणामध्ये?
आम्ही हे काम चांगल्या प्रकारे करू. आम्ही सगळे पाहुणे रावळे आहेत आणि तालुका बी अख्खा त्यांच्या पाठीमागं, बाबाजी काळे यांच्या पाठीमागं उभा आहे.
बाबा शेठ काळेच्या खांद्यावर देणार आता. पहिली आहे ती दादागिरीच्या खांद्यावरती. दादागिरीला खेड तालुका पूर्ण कंटाळलेला आहे. ही मागची पं पंचायत समिती शिवसेनेच्या ताब्यात होती. त्यांनी काय केलं, भगवान शेठ पोखरकर त्या टायमाला सभापती होते, हाणामारी करून शिटप पळून त्यांनी काय केलं, गुंडगिरी करून ती आमची पंचायत समिती ते ताब्यात केली. आता सुद्धा आता तुम्ही जिवंत उदाहरण पाहिले ना, आता मार्केट यार्ड हे पूर्ण दाहीची दाही स सीटं ही आपली महाविकास आघाडीकडे आहेत. ही दादागिरी खेड तालुका खपून घेणार नाही आणि त्याला तो धडा शिवसैनिक शिकवणार आहेत.
खरं तर अण्णांचा असा एक विश्वास आहे की मीच निवडून येणार, याच्याकडे कसं?
ही त्याची ती ही भूलताप आहे ते त्याचं ते भ्रम आहे त्याचा, तो भ्रम आहे फक्त स्वप्नात म्हणतोय तो, स्वप्नात जा स्वप्नात बरळतोय तो येणार आहे म्हणून, स्वप्नात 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 बोलतोय तो फक्त.
आता काम नाही आलं, आता काम नाही आलं, त्यांनी काल कामं नाही केली आता. हो, पश्चिम पट्ट्यामध्ये काय नाही, खड्डे खड्डे पडले.
हे त्याला स्वप्न पडलं असेल का मी येणार आहे, हे चुकीचं आहे त्याचं पूर्ण.
खरं तर
मी बाबाजी शेठ काळे जबरदस्त हा प्रचंड बहुमताने विजयी होणार.
बाबाजी शेठ काळेच का मैदान मारणार? पण आता विद्यमान आमदार दिलीप मोहिते पाटील विरुद्ध बाबाजी शेठ काळे असा सामना रंगणार आहे, तर कसा असेल असा?
हो, दिलीप मोहितेने आमच्याकडे काहीच काम केलं नाही.
गाव कोणतं?
कोळवेगाव, भीमाशंकर, वांद्रा
काय प्रश्न सुटले, समस्या सुटल्या?
काही नाही बा यांनी केलं. दिलीप मोहितेने काय नाही केलं, काहीच काम केलं नाही. खड्डेचे खड्डे आहेत, न्या लोकांना चालता येत नाही, ठाकरे वस्तींना रस्ता नाही, आम्हाला प्यायला पाणी नाही, बहुतेक अडचणी आहे आम्हाला.
तुमचे प्रश्न समस्या घेऊन कधी गेला होतात?
आता येतो पाया पडा, आता म- मतदान करा, हे करा, आता भूमिपूजन करतोय. आता पाच वर्षात कधी आला नाही, जसा निवडून गेला तसा फिरून आला नाही काही.
काय काका, कशी होईल निवडणूक?
निवडणूक एकतर्फी होणार आहे ही शिवसेना विरुद्ध अ, महायुतीची. कारण बाबाजी शेठ काळे हा एक सामान्य माणूस, शेतकरी कुटुंबातला माणूस आहे, वारकरी संप्रदायाचा एक पाईक आहे. त्यांनी आतापर्यंत वारकरी संप्रदायासाठी तालुक्यासाठी स्वखर्चाने भरपूर कामं केलेली आहेत, परंतु यांनी कामं केली नाही. सामान्य लोक जाऊ द्या, पुढाऱ्यांना सुद्धा त्यांच्याजवळ घेत यायची परत पाच वर्षे ताकद नाही, म्हणून सर्व लोक त्यांच्या कारभाराला कंटाळलेली जातात. आणि इथून पुढं जे होणारी निवडणूक आहे ना, ती एकतर्फी होणार आहे. आणि तुम्ही विचार करा, आत्तापर्यंत एवढ्या निवडणुका होऊन गेल्या, उद्धव साहेबांना किंवा पक्षप्रमुखाला कुठल्याही ज्ञानेश्वरी तिथं नेऊन देणारा हा एकमेव माणूस आहे की बाबा शेठ काळे.
पंढरीमध्ये ना जायला कोणाला बोलवायला लागत नाही, आपाप समाज येतो.
हां.
तसा आत्ताच्या काळात ज्ञानेश्वरी सगळं आमदार झालं, कुणी दिलीत का? नाही दिली. मग त्यांना कुणी सांगितलं का बा ज्ञानेश्वरी तुम्ही द्या? मग एवढी त्यांच्या का स्मरणशक्ती आहे. जसं पंढरीला आपण जातो तसं कोणाला बोलीत नाही, तुम्ही आता आमचा विचार घ्यायला. तशी आज एक तालुक्याची पंढरी.
आणि जनता सगळे कटाळलेली आहे त्यांना, सगळं फोडाफोडीचं फोडाफोडीचं राजकारण चालू आहे.
तुम्ही आम्हाला समजून सांगा, पण हा शब्द खरा आहे.
ज्याने पक्ष स्थापन केला त्याच्या त्याला सोडून आपण गेलो, काय फायदा होणार नाही.
यापेक्षा
सगळी पडणार आहेत लोक त्यांची, महायुतीचे लोक सगळी पडणार आहे, शिंदेची सगळी लोक पडणार आहेत. तुम्हाला सांगतो शरद पवारच्या विरुद्ध आहे तेवढी त्यांची अजित पवारचे लोक पडणार आहे. कारण यांच्या फोडाफोडीला, देवेंद्र फडणवीसच्या राजकारणाला महाराष्ट्र पूर्ण कंटाळून गेलेला आहे. अमित शहा दादागिरी, सगळी दादागिरी. आणि पंतप्रधानाला एक भावना होती लोकांची की पण त्यांनी सर्व भ्रष्टाचार मुक्त देश करू, पण त्यांनी काहीच केलं नाही. भ्रष्टाचारी सगळी जवळ घेतली आणि प्रत्येक एक एक राज्य आपल्याकडेच पाहिजे अशी भावना ठेवली. ती भावना आता मतदार मोडून काढणार आहे. आता सामान्य मतदान हुशार झालेलं आहे. पहिल्यासारखं नाही, एक सभा झाली की झाला आला आमदार निवडून असं नाही. आता प्रत्येक बाया माणूस, पुरुष मंडळी, तरुण मंडळी सर्व पाहत्यात त्यांची नाटकं. आता टी व्हीचं माध्यम आहे, प्रत्येक पत्रकाराचं माध्यम आहे, तुमचं जागृत आहे. जनजागृती झाल्यामुळे त्यांचे लोक येणार नाही
काका म्हणले की जनता कंटाळली आहे, काय कारण आहे?
कोणाला कंटाळे
सरकारला.
सा नाही नाही खरीच आहे ना. जी जी एस टी कापायची पहिले त्यांचं पैसे घ्यायचं, उरलेलं इकडे द्यायचं, ते दोन हजार द्यायचं.
हां, जेवणावर पंधरा टक्के जी जी एस टी.
एवढं कुठं अत्याचार असावं का? आज तुम्ही खेडेगावात येता, सगळं करता, आम्हाला एवढाच आनंद आहे. आज ज्ञानेश्वरी देणारा आमदार एकच तालुक्यात हाच आहे.
खरं तर ज्येष्ठांसोबत आपण बोललो, तुमच्या काय भावना आहे? आता ही जी निवडणूक आहे ती खऱ्या अर्थानं सुरू झालेली आहे. कालपर्यंत सस्पेन्स कायम होता, अ, महाविकास आघाडीच्या वतीनं उमेदवारी जाहीर झालेली आहे. पुढची रणनीती काय असेल किंवा काय वाटतंय?
प्रथम मी माझा परिचय देतो. अ, गेली वीस ते पंचवीस वर्षे मी राजकारणात आहे. अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांचंच पहिल्यापासून काम करतो. मी रेटवडे गावचा माजी ग्रामपंचायत सदस्य आहे. अ, ही निवडणूक अ, माणूस चांगला, बाबाजी काळे जिल्हा परिषद सदस्य असताना प्रत्येक गावात कुठं साको पूल असेल, कुठे काय जिल्हा नियोजनच्या माध्यमातून जे जे पूल आले, कामं आली, पहिल्यांदा गावकऱ्यात गावातल्या प्रत्येक माणसाला जाऊन सांगणार, इथं तुमच्याकडं पूल आला आहे, तुम्ही हे घ्या. म्हणजे कामाचा माणूस आहे आणि त्यातल्या त्या जनमानसातला आहे आणि धार्मिक याच्यातला आहे, धार्मिक विचाराचा वसा वारसा चालवणार आहे. ते आज नाही, ते आज नाही, ते ते गेली प वीस पंचवीस वर्षे धार्मिकतेचा वसा वारसा घेऊन आणि त्यांना राज राजकीय अंग त्यांच्या घरात पण आहे. त्यांचे वडील हे पण सरपंच वगैरे होऊन गेलेत, भाऊ पण सरपंच होते, ते स्वतः पण म्हणजे असे जनमानसातला माणूस आहे. म्हणून त्या माणसाला यावेळेस आपण सर्वांनी निवडून द्यावं असे मी सर्व जनतेला म्हणजे विनंती करतो की ह्यावेळेस तुम्ही बाबाजी काळे यांना निवडून द्यावं, ही सर्वांना मी विनंती करतो.
खरं तर सगळ्यांनी अ, एक निर्धार केला आहे की बाबाजी शेठ काळे यांना निवडून द्यायचं आहे, त्यांना जिंकण्यासाठी जे काय करता येईल ते करायचं आहे. तुमची काय भूमिका असेल?
बाबाशेठ काळे यांना निवडून देण्याचा जो जनतेने निर्धार केलेला आहे, हा जो तुम्ही प्रश्न विचारला तो अतिशय चांगला प्रश्न आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचप्रमाणे आमच्या खेड तालुक्यामध्ये परिवर्तनाची लाट या ठिकाणी सुरू आहे आणि यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. जे काही केंद्र आणि राज्य सरकार, जे विद्यमान सरकार आहे, त्यांनी जे काही अनागोंदी कारभार केलेला आहे आणि जनतेला वेठीस धरण्याचं काम केलेलं आहे, त्या माध्यमातून एकदम खालच्या गाव पातळीवर का गाव पातळीवर कार्यकर्त्याला या ठिकाणी त्याची जाणीव आहे की भाववाढीचा विषय असेल किंवा अजून काही विषय असतील, हे विषय अतिशय ऐरणीवरती आहेत आणि त्या माध्यमातून त्या माध्यमातून या ठिकाणी सर्वसामान्य जनतेने ठरवले की ह्यावेळेस संपूर्ण राज्याचं या ठिकाणी जे सत्ता केंद्र आहे ते बदलायचं आहे आणि जे काही सर्वसामान्य माणसाला शक्ती देणारं, ताकद देणारं जे सरकार आहे, आघाडीचं सरकार, हे निवडून द्यायचं हे जनतेने निर्धार निर्धार केलेला आहे.
खरं तर दिलीप मोहिते पाटील आणि बाबाजी शेठ काळे असा सामना होणार आहे. तेवीस तारखेला निका निकाल हाती येणार आहे. अ, बाबाजी शेठ काळे हे पहिल्यांदाच विधानसभेची निवडणूक लढत आहेत, तर त्यांच्यासाठी कुठेतरी हे एक आव्हान पण आहे. सगळ्यात मोठं आव्हान हे विरोधक नाही तर जे महाविकास आघाडीतील जे काही घटक अ, पक्ष आहेत किंवा त्यांचे जे तालुका पातळीवरचे पदाधिकारी आहेत, इच्छुक उमेदवार आहेत, हे आहेत, तर या सगळ्यांना तुम्ही एक करण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
एक वस्तुस्थिती अशी आहे की हे कोणीच वेगळे नाही आहे, महाविकास आघाडी ही एकच आहे आणि आमच्या तालुक्यातील जे काही महाविकास आघाडीचे पदाधिकारी आहेत हे संपूर्ण एकच आहे. आता जरी वस्तुस्थिती तुम्हाला वेगळी दिसत असेल तरी येत्या काही दिवसामध्ये हे सर्व जे काही कार्यकर्ते आहेत, नेते आहेत तालुक्यातील, ते सर्व महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येऊन या ठिकाणी खेडमध्ये परिवर्तन करणार आहेत.
दिलीप मोहिते पाटलांना रोखण्यात बाबाजी शेठ काळे कितपत यशस्वी होऊ शकतील?
शंभर टक्के यशस्वी होणार आहेत, कारण जनतेला नवीन चेहरा हवा आहे. आणि बाबा शेठच्या बाबतीत सांगायचं झालं तर एक वारकरी पंथातील कुठल्याही प्रकारचा दात जाती धर्म न पाळणारा हा कार्यकर्ता, ज्यांच्या माध्यमातून प्रत्येक एकादशीला त्यांच्या घरामध्ये आपल्या तालुक्यातील जे काही भजनी मंडळ असतात ते भजनी मंडळ जाऊन तिथं भजन करत असतात आणि वार वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा या व्यक्तीला लाभलेला आहे. आणि भविष्यकाळात आमदार म्हणून सर्वसामान्य कार्यकर्ता असा पाहतो की आमदार कसा असावा. ज्यावेळेस सुरेश कैलासवासी सुरेश गोरे आमदार झाले त्यावेळेस सर्वसामान्य कार्यकर्त्याला एक आपुलकी असायची की कधी जा, भाऊ असेल किंवा बाबा शेठ असेल, कधी जा, रात्री जा, अपरात्री जा, किती अडचणीच्या वेळेस जा, हे आपल्या एकदम घरातला व्यक्ती असल्यासारखं लोकांना वाटतोय. म्हणून तालुक्यातील जनता या ठिकाणी बाबा शेठ काळे यांना शंभर टक्के निवडून देणार आहे.
खरं तर मध्यंतरीच्या पंचवार्षिकच्या आधी अ, स्वर्गीय सुरेशजी अ, गोरे हे आमदार होते.
पुनरावृत्ती होईल, पुन्हा शिवसेनेकडे हा खेड आळंदीचा गड येईल?
शंभर टक्के. आजच्या गर्दीवरूनच ते आम्ही तुम्हाला बोलायची गरजच नाही आहे. आजची गर्दी पाहूनच तुम्हाला ते कळलं असेल. तेवीस तारखेचा विजय आजच तुम्ही पाहिलेला आहे. आमच्या शिवसैनिकांचं एक फक्त वाट पाहतो की तेवीस तारीख कधी उजडते. ज्या दिवशी बाबाजी काळेंना तिकीट डिक्लेअर झालं त्याच दिवशी तालुक्यात, संपूर्ण तालुक्यात फटाके वाजवून आनंद सा उत्सव साजरा केला. दिवाळीच्या आधीच दिवाळी झाली. आता फक्त सर्वजण वाट पाहत आहेत की तेवीस तारीख कधी उजडते, कधी आम्ही ऐकतोय की खेड तालुक्यातून बाबाजी काळे हे विजयी बहुमताने विजयी झालेले आहेत, याची सर्वांना आतुरता लागलेली आहे.
मतदारसंघामध्ये बाबाजी काळे विरुद्ध दिलीप मोहिते पाटील असा सामना रंगणार आहे. विधानसभेची निवडणूक आहे, आमदार निवडणं हे तुमच्या हातात आहे, मतदारांच्या हातामध्ये आहे. काय तुमची अ, भावना आहे किंवा कोण आमदार निवडून यावं, काय वाटतं?
गेले पंचवीस वर्ष झालं हे दिलीप अण्णा मोहिते पाटील आमदार आमदार आहे. आमदार जरी असले तर बघा गोरगरिबांच्या समस्या यांच्याकडून सुटल्या नाही आहेत आणि सुटल्या असत्या तर आम्ही बाबाजी शेठच्या मागं आलो नसतो, आम्ही त्यांच्याच मागं गेलो असतो. पण झालंय काय, हा उलटा व्यवहार चालू झाला ना. मी एस टी ड्रायव्हर आहे, मी गेले सत्तावीस वर्ष एस टीमध्ये काम केलं. माझ्या हातात किती पैसे आलं? आठ लाख आलं. माझं आहे ना अख्खं आयुष्य बरबाद झालं या महामंडळामुळं. मी यांच्या भरपूर जणांच्या मागे फिरलो, पण काय नाही, शेवटी बाबाजी काळे हा सर्वसामान्य माणूस आहे, एक माळकरी कुटुंबातला आहे आणि नातेवाईक जरी असला शेवटी इंजिनियर पोरगा आहे, एक नंबरचा माणूस आहे. आणि ह्या माणसाला आपण जर निवडून दिलं तर हा एक एकाच करणारा माणूस आहे. याच्यासाठी आम्ही बाबाजी शेठच्या मागं आहे आणि राहणार, इथून मागे राहिलो, इथून पुढे राहणार.
खरं प्रश्न पाहिला तर खेड तालुक्यामध्ये तुम्ही आता जे बोललात तर ट्रॅफिकची समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. आज आपण पाहत होतो तासन तास ट्रॅफिक त्या ठिकाणी होत असे. मग तो चाकण शिक्रापूर रोड असू द्या, चाकण माळुंगे रोड असू द्या किंवा आमचा आळंदी मरकळ रोड असू द्या, ठिकाणी तासन तास लोकांना ट्रॅफिकची समस्या आहे, खूप मोठी समस्या आहे. आज आपण पाहत होतो जी चाकणची एम I D C ती फक्त ट्रॉफिकच्या समस्येनेच या ठिकाणी आपण पाहतो मीडियामध्ये की एक पन्नास कंपन्या आप आपण पाहतो की गुजरातला जाण्याच्या शिफ्ट होण्याच्या मार्गावरती आहे की समज सगळ्यात मोठी समस्या असेल ती ट्रॉफिकची समस्या आहे. आणि बाकीचं जर गोष्टी पाहिल्या तर तुम्ही समजा आता ट्रॉफिकचा उल्लेख केला, हा विषय ठीक आहे, परंतु ह्या सरकारच्या सरकारचा विषय असा आहे की आपण आता सोयाबीनच्या आमच्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सोयाबीनची काढणी झाली. आज बाजार पाहिलं सोयाबीनला तर चाळीस बेचाळीस रुपये बाजारभाव आहे आणि सरकारचं सांगितलं हमीभाव अठ्ठेचाळीस रुपये, पण खरं तर चाळीस आणि बेचाळीस रुपये सोयाबीन आता घेतला जातो. आता सोयाबीनचा बाजारभाव चाळीस बेचाळीस आहे. तुम्ही आता पाहता दहा वर्षापूर्वी ज्यावेळेस पाशा पटेल यांनी जी पायदिंडी काढली होती त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी त्याचं नेतृत्व केलं त्या ठिकाणी, सामील झालो त्या ठिकाणी. तर त्यावेळेस पाशा पटेल यांनी सांगितलं सोयाबीनला हा सहा हजार रुपये बाजारभाव दिला पाहिजे. पण आज आपण परिस्थिती होतो दहा वर्षापूर्वी, मग दहा वर्षापूर्वी डी एपची डी ए पी आपण पाहतो त्याचे गुण तीनशे चारशे जास्तीत जास्त पाचशे रुपयापर्यंत होते. पण आज आपण डी ए पीचे गुण बघितलं तर खताचे बघितलं तर पंधराशे सतराशे रुपयाला त्याचे गुण आहे सारपडे. मग शेतकरी अतिशय मेटाकुटीला आलेले आहे. तो दुधाचा प दुधाचा पण बाजारभाव तसाच अतिशय ह्या सरकारला अतिशय लोक वैतागले, शेतकरी अतिशय वैतागलेला आहे. त्यामुळे सरकार शंभर टक्के तुम्हाला म्हणतो जाणार म्हणजे जाणार. आणि दुसरा विषय असा आहे, शासनाचे आपण पाहतो आता त्यांनी आता लाडकी बहीण योजना काढली आता, पण लाडकी बहीण योजना काढली एका बाजूला पंधराशे रुपये द्यायचं आणि एका बाजूला तुमचा पंधराशे रुपयाचा त्याला डबा सतराशे तेवीसशे रुपये केला, मग एका बाजूला आठशे रुपये वाढवायचं. दुसरी गोष्ट अशी, तुम्ही आता आता जो शंभर रुपयाचा स्टॅम्प होता त्याच्यावरती गर गोरगरिबांचं प्रतिज्ञापत्र व्हायचं शंभर रुपयात, वकील तीनशे रुपये घ्या, चारशे रुपयामध्ये सगळं व्हायचं. पण आता मुळात असं झालं शंभर रुपये स्टॅम्प बंद करून पाचशे रुपयाचा स्टॅम्प काढला, पाचशे रुपये ते वकील पा हा पाचशे रुपये घेतो म्हणजे प्रत्येकाला हजार रुपये, म्हणजे अनेक मार्गाने त्या दिवशी त्या ठिकाणी पैसे काढले जातात. मग एका बाजूने शेतकरी एका बाजूने पैसे घ्यायचे एका बाजूने द्यायचं. आता जे फसवे
खरं तर खरं तर प्रश्न आणि समस्या भरपूर आहेत तुमच्याकडे, त्याची यादीच दिसते आहे. परंतु आपण खेड आळंदी विधानसभा एवढ्यापुरता एक विचार करूयात. आता जी लढत होणार आहे ते विद्यमान आमदार दिलीप मोहिते पाटील विरुद्ध बाबाजी शेठ काळे, महायुती आणि महाविकास आघाडी, तर ही जी लढत आहे ती कशी होईल, काय वाटतं?
ही लढत माझ्या मते <clears throat> मी मरकळ गावचा आहे, जे आता मीडियामध्ये सगळ्यांनी आपण पाहतो, पण सचिन आयरांपासून तर अगदी सगळ्यांमध्ये आपण एक मुद्दा पाहतो की मरकळ या ठिकाणी जे आमचं मारुतीरायाचं मंदिर आहे, अतिशय जागृत मंदिर आहे, त्या गावचा मी रहिवासी. ज्या ठिकाणी आम्ही शपथविधी घेतला आतमध्ये सर्व इच्छुक उमेदवार त्यावेळेस होते, त्या ठिकाणी असा विषय ठरला की महाविकास आघाडी ज्या उमेदवाराला तिकीट देईल त्याचं सर्वांनी एकमताने काम करायचं. त्या ठिकाणी मी सुद्धा त्याकडे उपस्थित होतो. आणि माझं असं मत आहे की आमचं जागृत देवस्थान आहे मारुतीचं, शंभर टक्के एकाशी एक लढतच होणार आहे, एकाशी एक लढत असं माझं मन सांगतं, एकाशी एक लढत होणार. आणि शंभर टक्के आमचा जो उमेदवार आहे बाबाजी रामचंद्र काळे, अतिशय तुम्हाला सांगतो अतिशय धार्मिक अतिशय शांततेचा उमेदवार आहे आमचा. ह्या म उमेदवाराने आमच्या तुम्हाला उदाहरण सांगतो, आमच्या मरकळ यात्रा यात्रा होती आमची, तर यात्रेसाठी आम्ही बाबाजीसाठी गेलो, त्यावेळेस सांगितलं आम्हाला घाटाची आमच्या अडचण अडचण आहे, तर बाबा शेटने आम्हाला दुसऱ्या मिनिटात सांगितलं तुमच्या घाटाची आम्ही तयार करून देतो. दुसऱ्या दिवशीच बाबा शेटने जे सी बी मशीन सगळं पाठवून एक पंधरा दिवसाच्या आतमध्ये आमचा घाट अतिशय सुस्थिती एकदम उत्तम तयार झाला. मी अनेक त्यांनी स्वतः स्वखर्चातून त्यांनी सांगितलं, मगाशी भाषणामध्ये सांगितलं की साठ ते सत्तर हजार साठ ते सत्तर बैलगाड्या घाट या ठिकाणी त्यांनी तयार केलेले आहे. असे अनेक आहे. तुम्हाला म्हणतो साखो पूल असू द्या, धार्मिक ठिकाणी भजनासाठी तुम्हाला साहित्य असू द्या, पेटी असू द्या, पकत असू द्या, असे अनेक ठिकाणी त्यांनी मदत केलेली आहे. त्यामुळे शंभर टक्के बाबा शेठ यांचा विजय हा नक्की आहे. मी मी सांगतो कमीत कमी पन्नास ते साठ हजार मताच्या फरकाने बाबा शेठ यांचा विजय नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि आमचा पंढरीचा वारकरी विधानसभेचा मानकरी झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळं.
प्रथमतः सांगतो की बाबा शेटकाळे हे या त्यांचं व्हिजनच आहे की सर्वांसाठी काम करायचं आहे. त्यामुळं त्यांनी व्हिजन ठेवूनच निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलेलं आहे. त्यांचं तरुणांसाठी व्हिजन आहे, अ, स्त्रियांसाठीचं व्हिजन आहे. आपल्या खेड तालुक्यामध्ये क्रीड क्रीडा यांना पण प्रोत्साहन देण्यासाठी पण त्यांनी व्हिजन ठेवलेले आहे. त्यांचं व्हिजन ते त्यांच्या भाषणातून ते व्यक्तच करणार आहे. आम्ही व्हिजन घेऊनच पुढं जाणार आहे.
काका, खेड आळंदी विधानसभेमध्ये परिवर्तन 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 असं सारखं ऐकायला मिळतंय, का हे परिवर्तनाचं वारं का वाहू लागलंय?
त्याचं कारण असं आहे की समोरचा जो माणूस आहे तो गुंड माणूस आहे, गुंड. त्यांची जी प्रवृत्ती ती अतिशय गुंड प्रवृत्ती आहे आणि म्हणून त्या प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी बाबाजी का काळेसारखा एक माळकरी माणूस, टाळकरी माणूस, गंध लावलेला माणूस समाजाला पाहिजे की आज त्या माणसाच्या पाया पडूनच लोक पुढे जातात. म्हणजे ॲक्च्युली देवाच्या पाया पडलं पाहिजे, पण तिथं त्यांच्या पाया पडलं तरच कामं होतात. पण बाबाजी काळे एक माणूस असा आहे की तो लोकांच्या पाया पडणार आहे आणि लोकांची कामं करणार आहे, म्हणून लोकांना परिवर्तन पाहिजे. आणि परिवर्तनाचं दुसरं कारण असं आहे की आज अतिशय वाईट परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. हे सरकार जे आहे ते शेतकऱ्यांना फसवणारं सरकार आहे. पहिलं म्हटलं कांदा निर्यात करतो, कांदा निर्यात केली नाही. नंतर निर्यातीचा आवाज देतो म्हटले, निर्यात करायची करायची म्हटले क क आणि तर शेतकऱ्यांचा कांदा संपून गेल्यानंतर निर्यात त्यांनी चालू केली. आजही तशीच परिस्थिती आहे. सोयाबीन काढून काढून आमचं कंबरडं तुटलं आहे आणि सोयाबीनला म्हटले पन्नास रुपये आम्ही बाजार देतो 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 म्हटले, अजून त्या सोयाबीनची खरेदी नाही. आज चाळीस रुपये किलोनी सोयाबीन इतर व्यापाऱ्यांना चाललेली आहे. ही का जी शेतकऱ्यांची जी लूट चाललेली आहे ही प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांची लूट चाललेली आहे. हे फसवं सरकार आहे, फसवं सरकार आहे आणि म्हणून परिवर्तनाची गरज आहे आज.
खरं तर शेतकऱ्यांसोबत, पदाधिकाऱ्यांसोबत, कार्यकर्त्यांसोबत आपण बातचीत केली. या ठिकाणी नाराजीचा सूर दिसून आला. जे विद्यमान महायुतीचं सरकार आहे त्यांची जे काही योजना असतील किंवा शेतकऱ्यांची जी निराशा झाली असेल ती सगळी या चर्चेमधून लक्षात आलेली आहे. खरं तर मतदानासाठी एकवीस ते बावीस दिवस बाकी आहेत आणि निकालासाठी तेवीस ते चोवीस दिवस बाकी आहेत. मध्यंतरी भरपूर पुलाखालून पाणी वाहून जाणार आहे. खऱ्या अर्थानं तेवीस तारखेला गुलाल हा कोणाचा असेल हे पाहणं महत्त्वाचं जरी असलं तरी आज बाबाजी शेठ काळे यांचे जे कार्यकर्ते आहेत हा उत्साह सोबत घेऊन आलेले आहेत की तेवीस तारखेला विजय हा आमचाच असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोलपसह मी लक्ष्मण दातखिळे, आपलाआवाज, राजगुरुनगर.